श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. मैत्रिणींनो, आज मी असा विषय घेऊन आले आहे जो प्रत्येक गृहिणीला खूप उपयोगाचा आहे, ज्याला प्रत्येकाला आपल्या आपल्या घरामध्ये या गोष्टीची खूप गरज भासणार आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकवण्यासाठी मी आज काही महत्त्वाचे उपाय तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये असा खूप अनावश्यक खर्च होत असतो, तो कसा टाळता येईल तर हे छोटे छोटे उपाय करून तुम्ही नक्कीच तो खर्च टाळू शकता. चला तर मग बघूया कुठले आहेत ते उपाय, जेणेकरून तुम्ही अनावश्यक खर्च टाळून घरात पैशांचा ओघ वाढणार आहे आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर बरसणार आहे, घरामध्ये बरकत राहणार आहे. चला तर मग बघूया, असे छोटे छोटे उपाय करून तुम्ही नक्कीच अनावश्यक खर्च टाळू शकता, पैशांचा ओघ वाढवू शकता आणि आपल्यावर माता लक्ष्मीची प्रसन्नता खूप वाढवू शकता. चला तर मग बघूया कुठले आहेत ते उपाय. मैत्रिणींनो, कपाटावर कधीही घाण किंवा भंगार टेकू नये. म्हणजे काय होतं, आपल्या घरामध्ये जर जागा कमी असेल तर खूप साऱ्या गृहिणी असतात ज्या आपण कपाटामध्ये पैसे ठेवतो, तिजोरीमध्ये दागदागिने ठेवतो, त्याच्यावरती भंगार सामान किंवा काही जड वस्तू ठेव ठेवल्या जातात नकळत आणि अनावश्यक खर्च घरामध्ये वाढू लागतो. मग तेव्हा आपल्या लक्षात येत नाही हे का होतं. तर मैत्रिणींनो, हा आहे त्याच्यावरचा उपाय. पहिलं तुम्हाला तुमच्या कपाटावरचं सगळं जड किंवा भंगार सामान जे काही असेल ते का काढायचं आहे. तुमचं कपाट कपाटावरती एकदम साफसफाई व क्लीन ठेवून रिकामच वरती ठेवायचं आहे. तुम्ही त्याच्यावरती एखादा फ्लॉवर पॉट देखील ठेवू शकता. त्याचबरोबर मैत्रिणींनो, आपल्या तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या घरामध्ये पैशांचा ओघ कायम राहावा तर तुम्हाला तिजोरीमध्ये एक तरी कवडी ठेवायची आहे. कवडी ठेवल्याने काय होतं तर पैशांची कमतरता भासत नाही, पैशाला पैसा वाढतो. तर तुम्हाला तिजोरीमध्ये एक कवडी ठेवायची आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो, तिजोरी घरात जिथे ठेवलेली असेल त्या भिंतीला कधीही काळा निळा रंग देऊ नये. त्याचबरोबर मैत्रिणींनो, लक्षात ठेवायचं आहे, जिथे तुम्ही कपाट ठेवता किंवा तुमची तिजोरी असते, लॉकर असतं, त्या भिंतीला तुम्हाला चुकूनही निळा किंवा काळा रंग ठेवायचा लावायचा नाहीये. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी रोज कबुतरांना चणे किंवा फुटाणे खाऊ घालायचे आहेत. मैत्रिणींनो, लक्ष्मी प्राप्तीसाठी रोज कबुतरांना तुम्हाला चणे त्यासोबत फुटाणे खाऊ घालायचे आहेत. त्याचबरोबर घराच्या मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवावा. तिन्ही सांजेला दरवाजा उघडा ठेवावा. मैत्रिणींनो, तिन्ही सांजेला म्हणजे कधी, तर आपण संध्याकाळी जेव्हा सहा सहा नंतर ते सात साडेसातच्या दरम्यान तुम्हाला तिन्ही सांजेला द दरवाजा उघडा ठेवायचा आहे. त्याचबरोबर काय करायचं आहे, तिन्ही सांजेला तुम्हाला देवासमोर एक दिवा लावायचा आहे.
व शुभंकरोती म्हणायचं आहे. त्याचबरोबर संध्याकाळनंतर कोणालाच पैसे देऊ नये. कारण संध्याकाळनंतर पैसे का द्यायचे नाहीत तर चला सांगते. कारण लक्ष्मी यायचा टायमिंग हा संध्याकाळचा असतो. दिवे लागण्याच्या वेळेस कोणालाही पैसे देऊ नका. तुमचा काही जो क व्यवहार असेल तो संध्याकाळी पाच साडेपाचच्या अगोदर करून घ्यावा. त्याचबरोबर मैत्रिणींनो, तुम्हाला काय करायचं आहे, जी तुमची तिजोरी आहे ती तुम्हाला उत्तरेकडच्या दिशेला ठेवायची आहे. कारण उत्तर दिशा ही भगवान श्री कुबेरांची दिशा मानली जाते. त्यामुळे तुम्हाला उत्तर दिशेला ही तुमची तिजोरी ठेवायची आहे. व त्याचबरोबर तुम्हाला घरामध्ये एक कासव जे तांब्याचं किंवा क्रिस्टलचं मिळ मिळतं बाजारामध्ये, ते कासव आणून तुम्हाला घरामध्ये उत्तर दिशेला त्याचं तोंड करून ठेवायचं आहे. अशाने काय होतं मैत्रिणींनो, घरामध्ये पैशांचा ओघ वाढतो, बरकत राहते. व मी सांगितलेले उपाय जर तुम्ही केले तर अनावश्यक घ घरात जो खर्च होत आहे तो तुम्हाला नक्कीच टाळता येईल व आपली आपण सेविंग जो म्हणतो तो नक्की वाढायला मदत होईल. त्याचबरोबर मैत्रिणींनो, असे छोटे छोटे उपाय तुम्हाला करायचे आहेत. आणि जिथे जिथे आपण काही घरामध्ये अडगळ ठेवलेली आहे, बंद घड्याळं ठेवलेली आहेत, ते तुम्हाला पहिली घराबाहेर काढायची आहेत. इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या असतात, ज्या बंद पडलेल्या असतात, त्याही तुम्हाला घरामध्ये ठेवायच्या नाही आहेत. त्या इलेक्ट्रॉनिक बंद पडलेल्या वस्तू ह्या नकारात्मकता घरामध्ये वाढवतात व त्यामुळे आपल्या कामामध्ये अडथळे निर्माण होतात. तुम्हाला सर्व बंद घड्याळे, बिघडलेल्या वस्तू सुरुवातीला घराबाहेर काढायच्या आहेत. व मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही लादी पुसाल तर शुक्रवारी तुम्हाला फरशी पुसून घ्यायची आहे व त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. अशाने काय होतं तर घरातील सर्व नकारात्मकता नष्ट होते व प्रसन्न वातावरण होते. त्यासाठी तुम्हाला फरशी पुसताना पाण्यामध्ये थोडंसं मीठ घ्यायचं आहे व तुम्हाला मेन डोअर हा नेहमी स्वच्छ ठेवायचा आहे. मेन डोअरवरती एक स्वस्तिक तुम्ही काढलं तरी खूप उत्तम आहे व साईडला तुम्ही शुभ लाभ कुंकवाने लिहिलं तरी खूप छान आहे. मैत्रिणींनो, असे छोटे छोटे उपाय करून तुम्ही नक्कीच तुमच्या घरामध्ये यश, वैभव व धनसंपदा प्राप्त करू शकता व जो अनावश्यक खर्च जो आहे तो नक्कीच तुम्हाला या सगळ्या गोष्टी फॉलो केल्यानंतर टाळता येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत जा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. मी असेच छान छान व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन येत असते. भेटूया पुढच्या अशाच छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय.